नमस्कार, मी Pradnya pogate. शारंगधर सुखसारक वटी सहप्रस्तुत Majha Katta powered by Chitale butter, bank of Maharashtra, Chandukaka Saraf jewels, Barwa skin therapy, Sonai पशु आहार आणि केसरी टूर्स या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आलं आलं हे आभाळ आलं सुगीच्या दिसात, माती कालवलियानं हातामधल्या घासात. Marathwada च्या सद्यस्थितीचं वर्णन करणारे हे शब्द आहेत ग्रामीण कवी म्हणून ख्यातनाम असलेले Indrajit bhalerao यांचे. ग्रामीण भागातल्या कथा आणि व्यथा आपल्या शब्दांमधून बोलके करणारे कवी, व्याख्याते, लेखक Indrajit bhalerao आजचे आपले कट्ट्याचे पाहुणे आहेत. गेल्या काही दशकात Marathwada नं इतकी संकट अनुभवली की इथल्या मातीमध्ये वेदना खोलवर रुजलेली आहे. पण याच मातीतून संवेदनेचा प्रतिभाशाली अंकुर फुटतो हेही तितकंच खरंय. याच संवेदनेचा अंकुर ओंजळीत धरून ग्रामीण भागातल्या वेदनांना हुंकार भालेराव सरांनी जनमानसापर्यंत पोहोचवला. पीक पाणी, आम्ही काबाडाचे धनी, दूर राहिला गाव, पेरा, टाहो ही त्यांच्या कविता संग्रहांची नावं आहेत. त्यांची कविता शब्दबंबाळ नाही तर वास्तवदर्शी आहे. पण वास्तवावर प्रहार करताना त्यांच्या शब्दात विखार येत नाही हे विशेष. गावगाडा, अलुतेदार बलुतेदार, शेतकरी, ग्रामीण संस्कृती, प्रथा या सगळ्याची भालेराव सरांच्या लेखणीला पुरेपूर जाण आहे. त्यांनी अत्यंत तन्मयतेनं शेतकऱ्यांचं जीणं शब्दबद्ध केलंय. पण तरीही त्यांची कविता विद्रोहाचं बीज न रोवता न्यायाचा आग्रह धरताना दिसते. काळ बदलला पण शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, हालापेष्टांचे दिवस मात्र पालटले नाहीयेत. त्यातच लहरी निसर्गानं तर पार कंबरडं मोडून टाकलंय. अशा परिस्थितीत Indrajit bhalerao यांच्या कवी मनाला काय दिसतं, काय सलतं यासोबत इतरही मुद्द्यांवर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. कट्ट्याला सुरुवात करूया. सर नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
खरं तर Marathwada मध्ये आत्ता जे काही झालेलं आहे ते कल्पनेच्या पलीकडचं म्हणता येईल असं आहे. तर याचं जर वर्णन करायचं झालं तर तुम्हाला तुमच्याच कोणत्या कविताच्या ओळी किंवा कोणती कविता आठवते?
आपल्या सूत्रसंचलन करणाऱ्या ताईनं जी उल्लेख केला की आलं आलं हे आभाळ, आलं काळोख्या वानाचं, आता करील वाटोळं फुलावरल्या धानाचं. आलं आलं हे आभाळ, आलं काळोख्या वाणाचं, आता करील वाटोळं फुलावरल्या धानाचं. आलं आलं हे आभाळ, आलं इघीन होऊन, आलं आलं हे आभाळ, आलं इघीन होऊन, उरावर बसलय हात गळ्यावर ठेवून. आणि आलं आलं हे आभाळ, आलं सुगीच्या दिसात, माती कालविली त्यानं तोंडामधल्या घासात. अशी परिस्थिती या वातावरणाची आहे. आणि योगायोगानं असे ज्याला काय म्हणू की आपण अतिवृष्टी वगैरे हे अधूनमधून होतच असतं. त्यामुळे ही माझी कविता तशी जुनी आहे, पण ह्या परिस्थितीचं ती वर्णन करणारी कविता आहे. आणि माझ्या लहानपणी असं एक समज होता की पावसाला पोळवलं तर पाऊस थांबतो म्हणून पाऊस पोळवणे, पाऊस पोळवणे हा एक लोकविधी आहे पाऊस थांबवण्याचा.
अच्छा, पोळवलं. हां. अच्छा.
तर तो अंधश्रद्धा असेल पण लोकांची श्रद्धा होती ती की पावसाला पोळवलं पाहिजे.
हां हां हां
म्हणून एखाद्या लहान मुलाला नग्न करून त्याच्या हातात पणती देऊन त्याला पावसात पाठवायचं, त्याला पोळवायचं, असा तो विधी होता.
हां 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 हां
म्हणून या काळात तशी एक कविता मी लिहिली होती की अरे या पावसाला कोणीतरी पोळवा रे आणि याला थांबवा, आमच्यावरचं संकट टळू दे, असा तो विधी असतो.
हां हां. हं, हं, हं.